नमस्कार वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या साहित्य रसिकांचं मनपूर्वक स्वागत एखादी साहित्य कृती का जन्माला येते बरं म्हणजे ती जन्माला येताना तिच्या मागे अनेक कथा कहाण्या दडलेल्या असतात कोणी आपल्या रंजनासाठी लेखन करतं कोणी इतरांच्या का रसिकरंजनासाठी काव्य करतं पण एक काळ असाही होता की साहित्य निर्माण झालं ते समाजातल्या अनेक रूढी परंपरा बदलण्यासाठी एखाद्या अनिष्ट घटनेवर भाष्य करण्यासाठीचं सा माध्यम म्हणून सुद्धा लेखनाकडे काव्याकडे पाहिलं जायचं अर्थात निसर्गातली माणसा माणसांमधली भावनांमधली सौंदर्यदृष्टी टिपण्यासाठी सुद्धा साहित्य निर्माण केलं जायचं तो काळ होताच क्रांतीचा आणि अशाच एका क्रांतीच्या काळामध्ये एका नाट्यसम्राटाचा आणि कवीश्रेष्ठांचा उदय झाला जन्म झाला ज्यांनी आपल्या मातृभाषेचा अभिमान जपत तिला प्रतिभेचं चांदणं दिलं असे पद्मभूषण नाट्यसम्राट आणि कवीश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच वी वा शिरवाडकर यांच्या साहित्याला समर्पित आजचा आणि याहून पुढे काही भाग त्यांच्या साहित्याचं सा अभिवाचन करण्यासाठी असेच दोन श्रेष्ठ कलावंत आज आपल्याबरोबर आहेत ते म्हणजे त्यांच्या एका नाटकामध्ये ज्यांनी जुलेखा हे पात्र साकारलं त्या प्रसिद्ध प्रख्यात अभिनेत्री आणि प्रख्यात गायिका फय्यास्ताई नमस्कार आणि त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीश ओके आपल्या नमस्कार। नमस्कार। दोघांचंही खूप स्वागत आहे मराठी भाषेला आणि मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्राच्या मातीसाठी अभिमान म्हणजे कुसुमाग्रज म्हणजे कुसुमाग्रजांचं लेखन खरो खर ला, ला ही खरोखर आपल्याला मिळालेलं एक लेणं आहे त्यांनी मराठीसाठी म्हणा मराठी भाषेसाठी किंवा एकूणच साहित्य विश्वामध्ये मी म्हणेन खूप चमत्कार घडलेत त्यांच्या लेखणीतून आणि त्यातला काही अंश आज आपल्याला रसिक श्रोत्यांपुढे मांडायचा आहे पण किती छान योगायोग आहे बघा गिरीश सर की आ, आज आपण शिरवाडकरांच्या नाटकाचा उल्लेख करणार आहोत कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या कविता आपण रसिकांना वाचून दाखवणार आहोत आणि या सगळ्यामध्ये शिरवाडकरांची नाटकं हा खूप एक मोठा अभ्यासाचा विषय अनेक नटांसाठी अभिनेत्यांसाठी झालेला आहे म्हणजे मला वाटतं की ते विद्यापीठच आहे mm -hmm. नाटकाचं ओके हो रे mm -hmm. आणि त्यांच्याच एका नाटकामध्ये ज्यांनी जुलेखा हे पात्र साकारलं त्या <laughs> साक्षात इथे आहेत आणि जुलेखा त्या आज आपल्याला वाचूनही दाखवणार आहेत फैयास्ताई एक वेगळा अनुभव असेल तुमच्या आयुष्यात आलेली एक सुंदर पर्वणी असेल वीज म्हणाली धरतीला ना आहे नाटक म्हणजे आणि त्यातली जुलेखा काय आहे त्याचा अनुभव कसा होता काय आठवणी आहेत त्याच्या अनुभव म्हणजे खरं सांगायचं तर शिरवाडकरांची भाषा बोलणं hmm. हेच माझ्यासाठी एक फार मोठा म्हणजे तुला सांगते की एक कलावंताला एवढ्या मोठ्या लेखकाची भाषा बोलणं सुद्धा कठीण असतं ग आणि एवढं कठीण नाटक बोलायला करायला सगळ्याच दृष्टीनं तर मी पण पन, पणशेकरनी मला विचारलं मी होम म्हटलं दार्वेकर दिग्दर्शन करणार होते त्याचं मास्तरांकडनं खूप शिकायला मिळालं होतं कट्यारच्या निमित्तानं मास्तरच होते ते खऱ्या अर्थानं तर त्यांच्याकडनं बरंच शिकायला पण त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं होतं की बग फैयाज की ही आहे शिरवाडकरांची भाषा हो ती गर्भ रेशमी पोत असलेली मराठी भाषा आणि ती भाषा तुला बोलायची आहे वा। तुला। तर खूप मेहनत घ्यावी लागेल तुला त्याच्या अगोदर सोशल नाटकं आपण करतो ग मी इकडे जाते तिकडे येते मी जेवते मी बाहेर गेले होते अशी पण ही भाषा बोलणं कठीण आहे तर तुला खूप याच्यावर मेहनत घ्यावी लागेल आणि तसं मास्तरांनी माझ्याकडनं मेहनत पण करून घेतली माझी पण मेहनत करून घ्यायची तयारी होती आणि मग मी जुलेखा केली वीज <laughs> म्हणाली धरतीचा काही भाग आता आपल्याकडे आहे आणि तो आता आपण रसिकांसाठी वाचून दाखवायचा आहे या नाटकाचा मुहूर्त तुला सांगते तो खरं सज्जन गडावर झाला अरे वा स्वतः तात्यासाहेब होते म्हणजे शिरवाडकर होते पणशीकर होते आम्ही सगळे कलावंत होतो या नाटकाचं संगीत वसंतराव देशपांडेंनी दिलेलं आहे तर तेही हजर होते सबंध नाट्यसंपदेचा ताफा म्हणूया आपण थोडक्यात आम्ही सगळे सज्जन गडावर होतो <laughs> आणि मुहूर्त कुणाच्या हातून तर प्रसिद्ध उद्योगपती लालचंद शेठजी यांच्या हातून मुहूर्त झाला त्याचा वसंतरावांनी पहिल्यांदाच म्हणजे त्याच्यातली जी गाणी होती मुहूर्त म्हणून बुवानी म्हटली तिथे आणि तिथून मग तालमी ज्या सुरू झाल्या त्या आम्ही तालमी सुरू केल्या आणि जुलेखा करून मी भरून पावली असं मला वाटतं खरं सांगते तुला आणि त्याच्यातलंच मी आता हे जो प्रवेश आहे तो मी वाजते रसिकांसाठी काशी मुंदर अगं काशी सटव्यान्नो आता येत आहे की आ या खुदा माणूस बिमारीच्या बिशांना शिरलं की सारी दुनिया तुटून जाते त्याच्यापासनं काळाच्या महापुरात उन्माडलेल्या झाडासारखं एकटं वाहत असतं ते राणीसाहेब गेले आहेत श्रीमंतांच्या दरबारात चिडून भडकून तिथं काय झालं असेल कुणाच ठाऊक माथं पेटवून परत आल्या तर ही अवदसा खाई नाही त्यांच्याजवळ काही मस्करी करून त्यांना फुलवायला एखादं गाणं म्हणून त्यांना रिजवायला <laughs> या, या दळभद्रा पायान माझी ही हालत केली मी मरायच्या आधीच स्वतः मरायला निघाला बेटा हा काय रे नादाना, हा अरे बंदुकीच्या चार गोळ्या खाल्ल्या तर इतका गज बुडवून द्यायचा अरे तुमची किती खिदमत केली रे मी किती कौतुक केलं रे तुमचं चांदीच्या साजानके रे तुम्हाला मडवलं नाचाचं इंद्रजाल तुम्हाला पडवलं रागदारी सुरांचे मोती चारून तुम्हाला राजहंसाप्रमाणे वाढवलं आणि शेवटी ही अशी दगलबाजी अरे अजून कितीतरी लढाय जिंकायच्या आहेत आपल्याला त्या लढायला तुमच्या कोण चाचा येणार आहेत का खाली आ बर बर रडू नकोस बेटा रडू नकोस अरे मी कुठं म्हणते तू कसूर केलीस म्हणून अरे कसूर केली असतीस तर असा मुसळ होऊन पडलाच नसतास स्वतःला आणि स्वतःबरोबर मलाही निकामी करून टाकण्याची घाई केलीस ना एवढीच तक्रार आहे माझी ठीक ठीक चल चल अरे माणूस बोलतं रागानं इतकं मनावर नाही घ्यायचं बाबा ते हे बघ तुला की नाही तुला ते गोष्ट सांगते मी કસલી ચાર બેડ્યા પક્ષિણી ચાર હો પક્ષિણીતા રાત હોતી વાદળી ચાર કંઠી બંધ એક હોતી સાખળી त्या पक्षीनी त्या चार त्या रात होती वादळी चार कणीठी बांधलेली एक होती साखळी चार हो, हो त्या, त्या, दोन होत्या त्यात होसी सी, राज हों सी, एकती, आने एकिला, कलना, जात माझी कोणती चार होत्या पक्षिणी त्या, त्या। शुभ्र पंखातून त्यांच्या वीज होती साठली नाकळे एकी सकी माझी लियाखत कोठली तोडूनी आंधी तुफाने चालल्या ती चालली तीन होत्या दीपमाला एक होती सावली तोच आला तीर कोठून तोचा आला तीर कोठून जाय बंदी हो गळा सावलीला जाण आली जात माझी कोकिळा कोकिळेने काय केले कोकिळेने काय केले गीत झाडांना दिले आणि मातीचे नभाशी एक नाते सांधले मी सुरांच्या अत्तराने रात्र सारी शिंपली साधनेवर वेदनेवर रागदारी ओतली ती म्हणाली ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले या स्वरांचे सूर्य झाले यात सारे पावले यात सारे पावले का रे आता गेला ना रुस्वा हक आता ब, आता शहाण्यासारखं वागायचं ह त्या पहा त्या पहा त्या दोन सटवाया डोळे रोखून पाहतायत आपल्याकडे त्यांना वाटतंय की पायाबरोबर माझं डोकंही गेलंय म्हणून होय ना ग आपल्या हो पायाबरोबर बोलत होती जुलेका मग माझ्या मालकीचा पाय येतो आणि तुमच्यासारख्या सहिल्यांपेक्षा जास्त आहे बिचारा जीव चाललाय तरी मला सोडत नाही तो त्या त्या विलायती वैद्यकडे वैद्याकडे जाऊन आलीस का तू बाईसाहेबांनी सक्त ताकीद दिली होती होय आले जाऊ मग काय म्हणाले ते अगं देशमुख साहेब स्वतः बरोबर आले होते शिंदे सरकारांच्या पदरी असलेला मोठा वैद्य तो डाग तर का बागतर काहीतरी म्हणतात त्याला फिरंगी देशातला अगं माझा नुसता एक पाय तपासाला एक तास घेतला त्यानं <laughs> मला आणखी तपासायची असती तर मला वाटतं त्यानं महिनाभर वाळत ठेवली असती मला त्या घडवंचीवर <laughs> अगं मग काय सांगितलं त्यानं फार कठीण सांगितलं बाई त्यांनी नसते गेले तर बरं झालं असतं बघ अगं पण काहीच का उपाय व्हायचा नाही म्हणाले ते अगं ते तरी परवडलं असतं पण पर फार फार वाईट सांगितलं बाई त्यांनी आता इलाज नाही कुदरतीचा खेळ आहे तो मानलाच पाहिजे नाही नाही तसं नाही ग जीवाला काही धोका नाही आहे मग त्या आईपेक्षा फार वाईट येते ते म्हणाले तुझ्या बरोबरीच्या तुझ्या एखाद्या मैत्रिणीची तंगडी कापावी लागेल ती तुझ्या कमरेला शिवून टाकावी लागेल मी म्हटलं मी म्हटलं माझ्या दोन मैत्रिणी आहेत मुंदर आणि काशी मग असं करा त्या दोघींचे एक एक पाय कापा आणि माझे दोन्ही पाय कापून ते मला चिकटून द्या ते म्हणाले मग चालेल मग मी विचारलो अहो मग त्यांना दोन दोन पायांची गरजच काय अहो लढाई संपली की त्या लगेच शादी करून संसारात शिरणार आहेत त्या तर तिथल्या कामाला एक पाय चालेल का तर ते म्हणाले चालेल <laughs> हलकट अचरट मेली पाय गेल्या तरी स्वभाव जात नाहीये मेलीचा त्या शिपायानं पायाच्या ऐवजी हिच्या जिव्हेवर का नेम धरला नाही कोणास ठाऊक हे बघ अगं बायानो ते जाऊ दे अगं मी तुमच्या नामान इतकी कोकलत होते तुम्हाला ऐकून नाही आलं अगं आम्ही बाई साहेबांबरोबर गेलो होतो ना ते आत्ताच परत आलो काय होते तेच कळत नाही बघ श्रीमंतांपुढे बोलताना बाई अगदीच बेभान झाल्या होत्या ग मला वाटलंच होतं ते गेले दहा बारा दिवस धुमसच बसल्या होत्या स्वतःशी साऱ्या दुनियेचे दरवाजे बंद करून जखमी झालेल्या गरुडानं एखाद्या अंधेरा गुहेत आपल्याला कोंडून घ्यावं आणि जगाला कधीही न दिसणारी आपल्या वेदनेची आसवं त्या अंधारात आपल्या पंखावर शिंपावीत तसंच चाललं होतं आणि मुंदार अगं हे दर्द इतके मोठे इतके अलौकिक असतात की सांत्वनासाठी त्यांच्या जवळपास जाणंही कुणाला शक्य नसतं ग आकाशाचे बिलोरी महाल कोसळताना आपण नुसतं पाहायचं नजरा बांधून पण मला मिलीलं इतकं चालतं की मला त्यांच्याजवळ सारखं राहता येत नाही त्यांच्या समोर बसून एखादं गजल गाणं म्हणता येत नाही हा पाय मला वेळी गेला नाहीतर नाहीतर मी अशीच उठली असते आणि बेहोश होऊन थिक थाय नाचत राहिली ते त्यांच्या समोर त्यांच्या चेहऱ्यावर हास्याची पाकळी फुलेपर्यंत मुंदर अगं तुझी सारखी चौकशी करतायत त्या जुलेखा आताही आल्याबरोबर त्यांनीच आम्हाला इकडे पाठवलं वैद्यानं काय सांगितले ते विचारण्यासाठी ते देशमुख साहेब भेटणार आहेत बाईंना ते वैद्य त्यांच्याशीच बोलले अगं पण तुला काहीच नाही सांगितलं त्यांनी <laughs> अग त्यांच्या न सांगण्यानं सारं काही सांगितलं माझ्या पायातला सगळा जीव निघून गेलाय मुंदर हप्त्या हप्त्यानं खुदाकडे जाण्याचा समारंभ आहे हा चार गोळ्यांनी माझ्या या पायात कायमच्या झोपड्या बांधल्यात ग आसपास मशागतही सुरू केली त्यांनी ह आता सवाल एकच आहे की म्हशीसारखं हे लोढणं कमरेखाली व्हायचं की सगळा पायच सफा तोडून टाकायचा पाय तोडला तर बाकीचे सारे हप्ते हे बहुदा एकदम भरावेच लागतील मला म्हणून त्याला तयार नाही तू म्हणजे काय काही इलाज नाही मुंदर औषध घ्या मलम लावा हालचाल करू नका वगैरे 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 मंत्र दिलेत ग त्यांनी <laughs> पण मुंदर अगं पण ती बाईसाहेब म्हणतात ना त्याप्रमाणे त्या सगळी सावकाराची संध्या सूर्यापर्यंत नव्हे तर फक्त ताम्हणापर्यंत पोचणारी <laughs> <laughs> जाऊ दे आता हे असच असच माझं समाधान माझ्या शरीरात मावत नाहीये असं वाटत असं वाटतं की एका जुलेखाच्या हजार जुलेखा व्हाव्यात आणि त्यातल्या प्रत्येक जुलेखाच्या कुडीतनं हजार पाखर बाहेर पडावीत गाणारी आणि त्या सर्वांनी गात राहावं माझ्या राणीसाठी माझ्या राणीसाठी आहा वा, वा।, वा। खरोखर <laughs> केवळ अप्रतिम अजून शब्दच नाहीत तुमच्या डोळ्यात अपसुक आलेले अश्रुत सगळं काही सांगून जात आहेत आत्ताच्या या पिढीला पुन्हा ती नाटकं पाहता येतील की नाही ते माहिती नाही पण मी अभिमानाने सांगू शकते की शिरवाडकरांचं वीज म्हणाली धरतीला हे नाटक आणि त्या नाटकातला काही अंश मी आत्ता पाहिला मी सुद्धा म्हणजे <laughs> <laughs> वाचू सेट था। था <laughs> आता रंगमंच झालेला खऱ्या अर्थाने आणि म्हणूनच विवा शिरवाडकर यांचा आनंद हे नाटक आता वाचत आहेत डॉक्टर प्रकाशात प्रकट होते ती डॉक्टर संजयच्या नर्सिंग होम मधील एक खोली मेट्रन आनंदला ये घेऊन येते मेट्रन आणि आनंद मधला संवाद ही आपली खोली आपण नव्हे माताजी तू इथं तू झोपून राहायचंय दिवसभर चोवीस तास येस चोवीस तास माझ्या परवानगीशिवाय अजिबात बाहेर जायचं नाही गडबड करायची नाही जास्त बोलायचं नाही आणि जास्त हालायचं देखील नाही जास्त फुलायचं नाही जास्त खुलायचं नाही <laughs> हे आपलं फक्त यमकासाठी माताजी यमक व्हॉट इज यमक ते जाऊ द्या माताजी माझं दुखणं काय आहे तुम्हाला माहितीये नॉक्टरनं विचारेन तो तुझा प्रश्न नाही आहे माझं दुखणं माझा प्रश्न नाही माझा एकट्याचा प्रश्न आहे तो तुम्हा लोकांच्या दृष्टीनं मी म्हणजे हजारा लाखातला एक रोगी आहे माझं दुखणं म्हणजे केस पेपरवरची फक्त एक नोंद आहे पण माझ्या दृष्टीनं माताजी मी कोण आहे माताजी कोण आहेस सृष्टीतील सृजनशक्तीचा मी आहे एक खास उन्मेष जो पूर्वी कधी घडला नव्हता सृष्टीच्या प्रारंभापर्यंत आणि पुन्हा कधीही घडणार नाही सृष्टीच्या अंतापर्यंत असा एक खास मी माझं एक खासगी आकाश असतं माताजी ज्यात उगवतात चंद्र सूर्य तारे तेही माझेच खासगी माझी एक खाजगी पृथ्वी असते तिच्यावर वावरत असतं माझं अस्तित्व एकट माताजी अगदी एकटं तुम्हाला कोणा मी दिसतो ना तो मी नसतोच आणि तसाही नसतोच माताजी तुम्हाला दिसतात ते फक्त असतात माझ्या रूपाचा अनुवाद करणाऱ्या रंगीत चिन्हांच्या हलत्या बाहुल्या ज्या बनवलेल्या असतात तुम्हीच माताजी स्वतःच्या समजुतीनं आणि स्वतःच्या सोयीसाठी तात्पर्य माताजी माणूस आपल्यापर्यंत पोचतो तो एका संबंधामधून पण त्या संबंधाच्या तुकड्याहून तो केवढा तरी अफाट प्रचंड असतो खिडकीच्या कचेतून उन्हाचा कवडसा आपल्या खोलीत पडतो माताजी पण कवडसा माताजी सूर्य हजारो कवडसे पडले तरी आकाशातील ती ज्वलंत घटना अनोळखीच राहते आपल्या जाणीवांना हॅलो माताजी माय गॉड माझ डोकं आता गडगडायला लागलं ला रे हे बघ आनंद बर झोप झोप आता या बिछाण्यावर झोपेन माताजी या बिछाण्यावर झोपेन आणि त्याही बिछाण्यावर झोपेन त्या बिछाण्यावर झोपेन माताजी तेव्हा ती असेल तुमच्या हिशेबी फक्त एक तांबड्या शाहीची रेग केस पेपरच्या तळाशी मारलेली इथं औषध संपलं नगरपालिकेच्या दफ्तरातील एक नोंद एक मतदार संपला एक गिराहिक संपलं एक दोस्त संपला एक हा संपला आणि एक तो संपला एक माणूस संपला एक आकाश संपलं एक पृथ्वी संपली हे कोणालाच जाणवत नाही आणि हीच दुनियेची ताकद आहे माताजी माणसं मिटली तरी संबंध चिरंत नसतात म्हणून आपण थडग्यावर झाडाची फुलं वाहतो आपली मनं वाहत नाही जगणं हे सार्वभौम असल्यानं मरण हे शर्मिंद होऊन सरपटत राहतं काही काळ निवडुंगातून फिरणाऱ्या जखमी नागासारखं फक्त माळ्याच्या दुकानात वाचनालयाच्या कपाटात जयंती मयंतीच्या जांभयात आणि कदाचित कदाचितच माताजी कोट्यावधी माणसातील एखाद्या वेडपट जीवलगाच्या आठवणीत ओम oh, स्टॉप इट स्टॉप इट आय एम सॉरी माताजी तुम्हाला मुलं आहेत oh, होता नाव जोसेफ काय झालं त्याचं कुठे गेला तो प्रभूच्या घरी देवाला आवडावा तसाच होता तो आजारी होता नाही परवाच्या लढाईत गेला तो एअरफोर्स मध्ये पायलट होता ओके हे बघा आनंद एक लक्षात ठेव कामाच्या वेळात असली बोलणी करायची नाहीत नेव्हर अगेन कळलं आता स्वस्थ पडून राहा मी डॉक्टरना घेऊन येते थोड्या वेळानं ठीक माताजी आता काय आहे तुम भूल घे माताजी तुम्हाला दोन मुलं होती दोन हा एक लढाईत मेला पण दुसरा हयात आहे अजून कोण अर्थात मी अर्थात मीच माताजी पहिल्या भेटीत तुम्हाला माताजी म्हणून तुमच्या मुलाशिवाय दुसरं कोण हाक मारू शकेल पहिल्या नजर भेटीत प्रेयसीच सापडते असं नाही आई ही सापडते एखादी काय आहे ना गंमत की आनंद या नाटकामध्ये शिरवाडकरांचं लेखन आहेच पण कुसुमाग्रज सुद्धा आहेत म्हणजे काव्यात्मक नाटक किंवा नाट्यात्मक काव्य या दोन्हीचा संगम येतो याचं कारण म्हणजे त्यांच्या नाट्यकृती जशा गाजलेल्या आहेत तशी बऱ्याच वेळेला त्यांच्या कविता या पाठ्यपुस्तकात अभ्यासासाठी सुद्धा आहेत म्हणजे मर मराठी शाळांमध्ये खास करून अगदी आवर्जून कुसुमाग्रजांच्या कविता अभ्यासासाठी सुरुवातीपासनं असायच्या अजूनही आहेत आणि त्यातच प्रेम कर सारखं प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं ही जी कविता आहे ती आनंद या नाटकातनं ना सर्वप्रथम रसिकांच्या भेटीसाठी आली ती कुसुमाग्रजांची कविता त्यामुळे दोघांचंही मिलन शिरवाडकर आणि कुसुमाग्रज या दोन एकाच व्यक्तीमध्ये असलेल्या दोन पात्रांचं मिलन या आनंद नाटकात झालेलं आहे खरोखर अप्रतिम असा योगायोग आहे आणि कुसुमाग्रजांवर जेव्हा भाग करण्याचं ठरलं आणि उत्तरा मोने या सगळ्याच कार्यक्रमाचं संहिता लिहितात त्यांच्या बोलण्यात अगदी आवर्जून असं येऊन गेलं की साहित्याचा महावृक्ष त्याच्यावर आपल्याला भाग करायचा आहे आणि खरोखर साहित्याचा महावृक्ष त्यांचं महावृक्ष हे काव्यसंग्रह हाही प्रसिद्ध झाला आणि त्यातली एक कविता आपण आता भेटीसाठी आणणार आहोत रसिकांच्या गिरीश सर तुमच्याकडे ती कविता आहे महावृक्ष ही कविता वाचण्यापूर्वी मी एक छोटीशी आठवण सांगतो याच कवितेबद्दलची खूप पूर्वी म्हणजे प्रदीप भिड्यांचं एक छान छान गोष्टी नावाचा एक अल्बम होता त्याचं मी रेकॉर्डिंग करत होतो आणि माझा पहिल्या भागात म्हणजे लंचच्या आधीच्या भागात माझं जा रेकॉर्डिंग झालं आणि नंतर श्रीकांत मोघे येणार होते वाचायला आणि मधल्या वेळात मी आणि प्रदीप जेवत होतो तेवढ्यात मोघे आले आम्हाला जॉईन झाले मी निघालो आणि तेवढ्यात प्रदीप म्हणाले की रे गिरीश थांब मला एक कविता तात्यासाहेबांची खूप आवडली आहे आणि ती तिचं मी प्रिंट्स काढून ठेवल्या आहेत आणि आत्ता मी ज्यांना भेटतो त्यांना मी ते देतोय आहे आठवण म्हणून तर म्हटलं फारच दे म्हटलं आणि मग मोघे म्हणाले की अरे एवढं तू कविता देतोस तर मग मी ती वाचून दाखवलीच पाहिजे माझा आवडता प्रांत तो म्हणून आम्ही आम्ही तिघ जण बसलो आणि मोघ्यांनी त्यांच्या त्या खास शैलीत ती महावृक्ष वाचून दाखवली आणि किंवा गंमत सांगतो मला नंतर बातमीमध्ये कळलं की त्याचवेळी कुसुमाग्रजांचं निधन झालं मी मला अजूनही आठवलं की असं हे होतं की काय तसं माझ्या डोक्यात त्याच्या डोक्यात किंवा काय आलं असेल की त्याच वेळी तो सिग्नल यावा जो आपल्याला डिकोड करीत कधीच कर, करता येत नाही आपण बरेचदा असं म्हणतो की आता तुझी आठवण काढली आणि तुझा फोन तुझा तुझा आला किंवा तुझा विषय निघाला आणि तू आलास वगैरे टाइप्स काय तरी झालं ते खरं तर माझा त्यांचा काही संबंध नाही मोघ्यांचा ऑफकोर्स होता पण माझा काहीच संबंध नाही पण ते काय प्रदीपच्या डोक्यात का आलं आय डोंट नो तीच कविता ही साहित्याच्या महावृक्षाला वाहिलेली आदरांजली असं आपण म्हणून खरंच खरंच आकाशाच्या निळ्या आपारावर हिरवाईची प्रचंड वसाहत वसवणारा पुरातन महावृक्ष धरतीतून उमरलेल्या नमस्कारासारखा आकाशातून उतरलेल्या आशीर्वादासारखा मेणासारखा मऊ वज्रासारखा कठोर जमिनीवर जगणाऱ्यांना छाया देणारा आकाशाच्या रहिवाशांना माया देणारा ग्रीष्मांचे विकराळ दाह खांद्यावर झेलणारा वर्षेचे विजाळ तांडव फांद्यांवर पेलणारा महावृक्ष बलाढ्य सार्वभौम आला आहात तर बरसून जा वाहत्या ढगांना समजवणारा मुक्त वाहा पण मातू नकोस वादळ वाऱ्याला दटावणारा मातीतून साकारलेला महाबली वेताळ रात्रीचे खांदे धरून तिला जरवेने सुनावणारा इतका अंधार पिऊ नकोस पायथ्यापाशच्या तृणांकुराला वत्सल स्वराने धीर देणारा वरती यायला भिवू नकोस असा हा निसर्गनायक परिसराचा तारणहार पृथ्वीचा पुत्र नक्षत्रांचा सांगाती शेकडो कुऱ्हाडींचे घाव शांतपणे अंगावर घेत परवा दिवंगत झाला आभाळभर कडकडत तो जेव्हा जमिनीवर कोसळला तेव्हा हजार पाखरांचे पोरके भयग्रस्त थवे दिगंता सैर भैर उधळले क्षितिजावर तरंगणारे ढग गहिवरले आणि त्याचा निष्प्राण देह छातीशी कवटाळणाऱ्या धरणीचे तर सारे चैतन्यच मावळले त्या महावृक्षाचा हा मृत्यूलेख इच्छा असेल तर त्या नाक्यावरील लाकडाच्या वखरीला जाऊन या जरा अनगड अजस्त्र ओंडके दिसतील तेथे डोंगरलेले मनाने मानले तर एक नमस्कार करा ज्ञानियांचा वातुक्याचा तोच माझा वंश आहे माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे गदिमांची ही प्रसिद्ध अशी ओळ आहे पण तरीसुद्धा बघा ना म्हणजे गदिमा ज्यांनी मराठी भाषेला समृद्ध केलं आणि त्याच मराठी भाषेला एक वेगळी ओळख कवी कुसुमाग्रजांनी दिलेली आहे ज्ञानियांना वाहिलेली आदरांजली म्हणजेच ही कविता होती अर्थात त्यांचं साहित्य वाचन करताना ते इतकं मोठं आहे की त्यातला थोडासाच अंश आपण घेऊ शकू पुढच्या भागातसुद्धा त्यांच्या साहित्याचं सा वाचन आपण करणार आहोत दोघंही कलावंत माझ्या साथीला असणार आहेत तेव्हा भेटूया पुढच्या भागात तुम्ही दोघांनीही उत्तम साथ दिलीत त्याबद्दल आपले धन्यवाद हे ख्षना ख्षना कधी साजिरे स्वप्न सोहरे मना मनाला वेडलावति नव्या वरती जगा वेगे कथा रङ्ग शोधितस्ता कविते पौलवाजते वाचु आनन्दे